नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक दोन डिसेंबर आज बंगालच्या उपसागरात असलेल्या डीप डिप्रेशनचे दुपारनंतर कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होऊन ते चेन्नई व पांडिचेरी यांच्या दरम्यान तामिळनाडू किनारपट्टी भागातून जमिनीवर येऊन ते पश्चिम दक्षिण दिशेस सरकत अरबी समुद्राकडे येण्याची शक्यता राहील. सदर कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आज आणि उद्या आंध्र प्रदेश व तामिळनाडूचा उत्तर भाग येथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक सहा डिसेंबरपर्यंत दक्षिणेकडील राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच या कमी दाबाच्या प्रभावामुळे आपल्या राज्याच्या दक्षिणेकडील व पश्चिमेकडील जिल्ह्यात हवामान ढगाळ राहण्याची शक्यता राहील. ते जिल्हे पुढीलप्रमाणे: नांदेड जिल्ह्याचा दक्षिण भाग, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच कोकणात येथे दिनांक चार ते सहा डिसेंबर दरम्यान हवामान जास्त ढगाळ राहील. तसेच दिनांक चार ते सहा डिसेंबर दरम्यान भाग बदलत सोलापूर जिल्ह्याचा दक्षिण व पश्चिम भाग, सांगली तसेच सातारा जिल्ह्याचा दक्षिण भाग, कोल्हापूर, कोकणात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच नांदेड जिल्ह्याचा दक्षिण भाग, लातूर, धाराशिव, बीड तसेच सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगर, पुणे तसेच सातारा जिल्ह्याच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. राज्याच्या इतर भागात या काळात हवामान अंशतः धूसर ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. पावसाची शक्यता नाही. तसेच परवा मी सांगितल्याप्रमाणे राज्याच्या त्या त्या भागात सध्या दाट धुके पडत असून दिनांक सहा डिसेंबर नंतर खानदेश व विदर्भ विभाग सोडून इतर भागातील धुक्याच्या प्रमाणात घट होण्याची शक्यता राहील.
तसेच उद्यापासून पुढील तीन ते चार दिवस लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा तसेच अहिल्यानगरचा दक्षिण भाग तसेच कोकणात थंडीचे प्रमाण कमी होईल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.